नववर्ष म्हणजे गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. या गुढीपाडव्यानिमित्त आज राहाता शहरामध्ये दुर्गावाहिनी असेल, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल यांनी महिलांची बाईक रॅली या ठिकाणी आयोजित केली आहे. या बाईक रॅलीमध्ये राहाता शहरातल्या शेकडो महिला असेल त्यांनी सहभाग घेतला आहे. यामध्ये आकर्षक असे भे-, भेटवस्तू देखील त्या महिलांना देण्यात येणार आहेत. त्या, अ, महिला आपल्या सोबत आहेत, दुर्गा वाहिनीच्या गीताताई परदेशी आहेत आपल्या सोबत. आपण त्यांना विचारत नेमकं हा, अ, जो कार्यक्रम आहे तो काय आयोजित केला आहे, त्याची रूपरेषा कशी असणार आहे, नेमकं महिलांना काय जे बक्षीस आहे ते वितरित करणार आहेत. अ, गीताताई, अ, आज, अ, गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही जो काही बाईक रॅली आयोजित केली आहे त्या बाईक रॅलीमध्ये किती महिला सहभागी झाल्या आहेत आणि महिलांना, अ, कोणकोणत्या आकर्षक वस्तू भेटवस्तू देण्यात येणार आहेत आणि ती रॅली कशा पद्धतीने असणार आहे?
ओके. सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपण ही बाईक रॅली गुढीपाडव्यानिमित्त सुरू केली आहे. मागच्या वर्षी श्रीराम जन्मभूमीचे श्रीराम मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर आपण ही राहत्यामध्ये दुसऱ्यांदा बाईक रॅली घेत आहोत आणि या बाईक रॅलीला प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील आहे. शंभर प्लस बाईक इथे असतील आणि प्रथम पारितोषिकचा विचार जर केला तर आपण लकी ड्रॉ पद्धतीने हे नंबर काढणार आहोत, कारण सर्वच भगिनी, सर्व दुर्गा या खूप सुंदर पद्धतीत सजून आलेल्या आहेत, पारंपरिक वेशात आलेल्या आहेत, तरी कुणावरही कोणत्याही प्रकारची पार्शलिटी होऊ नये म्हणून आम्ही लकी ड्रॉ पद्धतीने नंबर काढणार आहोत. तर अकरा सोन्याच्या नथ ह्या अकरा जणींना देणार येणार आहे आणि पाच पैठण्या आहेत आणि अजून पाच एक सस्पेन्शन सस्पेन्स आहे, ते जे पाच पारितोषिक असतील ते आम्ही एक्सपोज नाही केले आहेत, तर मग ते देखील आपण इथे महिलांना देणार आहोत. त्यानंतर सर्वोत्कृष्ट आम्ही तीन नंबर काढणार आहेत. जी सर्वोत्कृष्ट बाईक सजवलेली असेल त्यांना एक नंबर, एक नंबर जी सर्वात उत्कृष्ट मेकअप आणि पारंपरिक पद्धतीने सजावट ज्या महिलेने केलेली आहे तिच्यासाठी, आणि अजून एक याच पद्धतीत आम्ही काढणार आहोत.
अ, आपण देखील, अ, वेशभूषा खूप पद्धतीने केला आहे, डोक्यावरती फेटा बांधला. नेमकं ही वेशभूषा कशी आहे, पारंपरिक आहे की नेमकं काय वेगळी वेश-, वेशभूषा आपण प्रदान केली आहे?
ही वेशभूषा अ, म- पारंपरिक आहे. ही वेशभूषा पारंपरिक आहे आणि आपले हिंदू धर्माची संस्कृती जपणारी आहे, म्हणून खास स्पेशली हे वेशभूषा मी आज निवडलेली आहे.
अ, नक्कीच जर आपण बघितलं तर, अ, वेगवेगळ्या प्रकारची वेशभूषा आणि पारंपरिक पद्धतीची वेशभूषा या ठिकाणी या महिलांनी असेल किंवा युवती असेल यामध्ये त्या सहभागी झाल्या त्यांनी केल्या आहेत. अ, आपण देखील, अ, वेशभूषा केली आहेत. अ, किती मेहनत या सगळ्या गोष्टीमध्ये लागली आणि किती कालावधी लागला?
भरपूर मेहनत लागली या गोष्टींसाठी, पण आनंद पण तेवढाच आहे की आपण ट्रेडिशनल लुक मध्ये आहोत.
आणि आज, अ, महिला बाईक रॅलीचं आयोजन केलं, कसं वाटतंय महिला बाईक रॅलीमध्ये आपण सहभागी झाला?
खूप आनंद होतोय की आपण ह्या बाई महिला बाईक रॅलीमध्ये आहेत. सर्वात मोठी गोष्ट तर ह्याच्या आनंद होतोय की आपण हिंदू आहोत, त्यामुळे आपल्याला हे सगळं करायला भेटतंय.
नक्कीच निश्चित बघितलं म्हणजे हिंदू आहे आणि भारतीय संस्कृती जपण्याचं जे काय आहे ते मनोबल या ठिकाणी यांनी व्यक्त केलं आहे. आपण देखील या ठिकाणी दुर्गा वाहिनीतर्फे असेल, बजरंग दल असेल, यांनी महिला बाईक रॅली या ठिकाणी आयोजित केल्या आहेत. त्यामध्ये गीताताई परदी असेल, राणी धाडगे असेल, यांनी या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या आहेत. कसं आभार मानाल त्यांना आणि कसं बघते या सगळ्या गोष्टींकडे?
मी सगळ्यांना धन्यवाद म्हणेल, कारण बऱ्याचशा महिला घराच्या बाहेर पडत नाही, तर त्यांना ही संधी वर्षातून एकदा मिळते पाडव्याच्या निमित्ताने आणि महिलांना काहीतरी नवीन करण्याची संधी मिळते म्हणून आनंदही होतोय. तर मी गीताताईंचे खूप धन्यवाद म्हणेल.
आणि आपण जर बघितलं तर आपण बहुतांश बघितलं तर महिला या स्वयंपाकघरामध्ये अडकलेल्या असतात, त्यांना बाकीचा वेळ मिळत नाही आणि आज तुम्ही बाहेर पडलात घराच्या, कसं बघताय सगळ्या गोष्टी?
खूप छान वाटतंय. आज काहीतरी कारणानिमित्ताने आम्ही बाहेर पडलोय, ह्याच्याबद्दल खूप धन्यवाद गीताताईंचं.
आपण जर बघितलं तर या सगळ्या गोष्टीमध्ये आपण देखील गृहिणी आहात, घरामध्ये कायम असतात आपण आणि आज बाहेर पडताय या सगळ्या गोष्टीला आणि पारंपरिक पद्धतीने आपण सहभागी झालाय त्या गोष्टीमध्ये आणि आज वेळ दिलाय, कसं बघताय सगळं?
एकदम छान वाटतंय. आमच्या नातीमुळे आम्ही आज बाहेर पडलोय, नाही तर कधी येत नव्हतो बाहेर. सण म्हणून आज बरं वाटतंय.
तुमच्या नातीने देखील पारंपरिक पद्धतीने साडीची वेशभूषा केली आहे, कसं वाटतं?
छान वाटतंय.
आपण जर बघितलं या सगळ्या गोष्टीमध्ये तर पारंपरिक पद्धतीचा वेशभूषा आहे या सर्व महिलांनी केला आहे आणि महिलांना बहुतांश घरामधून बाहेर पडण्यामध्ये वेळ मिळत नाही आणि आज तो वेळ काढून या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे या महिलांनी ज्या ज्यांनी कोणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे त्या सर्वांचे आभार देखील मानले आहेत. News seventeen साठी अजय जाधव, राहाता.